हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आता मी पणजीवरून मुंबईच्या दिशेने निघालेली आहे आणि खरं सांगू का, मला अगदी भूक लागलेली आहे. पण मला ना असं ते ढाब्यावरती जाऊन तेच ते पंजाबी, त्याच त्या रोट्या, तेच तो जिरा राईस वगैरे असं खायचा अजिबात मूड नाही आहे. आणि मी जर का मालवणमधून पास होते आहे तर मला चांगल्या Malvani जेवणाचा आनंद का मिळू नये, म्हणून मी इथल्या स्थानिक लोकांना विचारलं की असं मला एखादं घरगुती हॉटेल मिळेल का. आणि चक्क त्यांनी मला सांगितलं की एक सुंदरसं हॉटेल आहे, रेट अगदी रास्त आहेत आणि चव अतिशय भारी आहे. तर ते ठिकाण मला सापडलेलं आहे आणि मी त्या ठिकाणी आलेली आहे. चला आपण बघूयात हे कसं देतायत, काय देतायत, कारण खूप लोकांनी मला सांगितलेलं आहे की खूप छान आहे, खूप छान आहे. तर आता लोक खरे आहेत की मी खरी आहेत लगेच ठरवूयात. चला, फायनली मी पोचलेली आहे माझ्या आईची इच्छा या हॉटेलमध्ये. आणि यांनी काय लिहिलंय बघा, नाश्ता, जेवण, समोसा, वडापाव, भजी आणि इतर. आपण येणं, आईकडे थांबणं, आस्वाद घेणं, आनंद आणि आनंद, कंसात माझी आई. थोडक्यात या मालकांचं आपल्या आईवरती प्रचंड प्रेम आहे. आल्या आल्या पाहिलं तर सगळेजण मिसळीवरती ताव मारत होते. बाहेर खूप पाऊस पडत होता, त्यामुळे मलाही मिसळ मागवल्याशिवाय राहवलंच नाही. आणि चुलीवरची मिसळ आहे हो, टेस्ट तर करावीच लागणार ना. आणि दिसतीये तर खूप सुंदर, म्हणजे असे टमॅटो वगैरे असे छान त्यांनी कापून घातलेले आहेत. आणि यांचं एक वैशिष्ट्य आहे, हे पाव देत नाहीत तर हे असे बन देतात आणि हे बन अगदी लुसलुशीत आणि मस्त आहे. बघते, खाऊन सांगते कसं लागतंय ते. मिसळ एकदम अप्रतिम आहे. याचा जो रस्सा आहे ना तो असा Malvani मसाल्याच्या स्वादाचा आहे, पण खूप मस्त लागतोय, अजिबात तेलकट नाही आणि अगदी घरगुती टेस्टी. आणि तुम्हाला माहिती आहे, ही मिसळ फक्त चाळीस रुपयात आणि अतिशय सुंदर. तुम्ही कधी आलात ना, याला ट्राय केल्याशिवाय पुढे जाऊ नका. खरंच मी अगदी मनापासून सांगते तुम्हाला, खूप आवडेल तुम्हाला. मिसळ खाऊन तर झाली, आता इथे दुपारच्या जेवणाची काय तयारी चालू आहे ते बघायला मी आले. आणि बघा या महिला कशी मेहनत करतायत. इथे पोळ्यांचं काम चालू आहे. मी म्हणलं ना तुम्हाला की इथे सगळं काही चुलीवर बनतं. हे बघा, आता इथे ना वरणाची तयारी चालू आहे आणि वरण असं चुलीवरती रटारटा शिजतंय. ही ताई छान कोथिंबीर पेरतीये त्याच्यावरती.
एका बाजूला वरण शिजतंय आणि इकडे काळे वाटाणे शिजवून ठेवलेले आहेत. आज आपल्याला दुपारच्या जेवणात मस्त गरमागरम काळ्या वाटाण्याची Malvani स्टाईलची उसळ मिळणार आहे. इथे उत्तम दर्जाचे सामोसे पण मिळतात, पण त्याची वेळ आहे ना ती संध्याकाळी चार वाजल्यापासनं साडेसात वाजेपर्यंतच आहे. त्या वेळातच येऊन तुम्हाला या सामोशांचा आस्वाद घ्यायला लागेल आणि त्या सामोशांची तयारी इथे चालू आहे. मिसळवर ताव मारून झालेला आहे, पण मला ह्यांचं जेवण पण टेस्ट करायचंच आहे. आणि मिसळ कशी अशी हलकी फुलकी होती. आता मी थोडी ना आजूबाजूला फिरते, मिसळ जिरवते आणि जेवायला पुन्हा येते. Okay, bye. Viewers, इथे कसं यायचं ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगते. काय आहे, हा हायवे आहे आणि इथे प्रचंड स्पीडने गाड्या निघून जातात आणि मग जरी तुम्हाला जेवायचं असलं तरी हे तुमच्या नजरेला पडणार नाही, कारण हे अगदी छोटूसं आहे, असं तामझाम वगैरे काही नाही, पण खूप हार्टी आणि मनापासून जेवण देणारं हे ठिकाण आहे. इथून कणकवली तीस किलोमीटरवरती आहे आणि मागे सावंतवाडी जे आहे तर ते अठरा किलोमीटरवर आहे. तर या दोन्हीच्या मध्ये पिंगुळी नावाचं गाव आहे आणि या पिंगुळी गावामध्ये महिंद्राचं गॅरेज आहे. त्या महिंद्राचं गॅरेज ही खूण लक्षात ठेवा. महिंद्राची शोरूम विचारू नका, महिंद्राच्या शोरूम समोर काही मिळणार नाही. शोरूम पण आहे, गॅरेज पण आहे. तर तुम्हाला विचारायचे गॅरेज, आणि त्या गॅरेजच्या समोर हे आपलं ठिकाण आहे, माझ्या आईची इच्छा. दुपारचा एक वाजलेला आहे, जेवणाची वेळ झालेली आहे आणि दादाची आणि लोकांची पण जेवणासाठी नुसती लगबग चालू आहे. आणि त्या ठिकाणी एक मस्त पानाचं ताट ठेवलेलं आहे. यांनी ना कोकणी परंपरा जपलेली आहे. लोक येतात, पान घेतात, त्याला छानपैकी तयार करून घेतात त्यांच्या हिशोबाने, पान खातात आणि जातात. ही जी कोकणी पद्धत आहे ही इथे आपल्याला अगदी आवर्जून बघायला मिळते. लोकांची लगबग पाहून मला वाटलं मला जेवायला मिळतंय की नाही, पण नाही, मावशींनी मला एक ताट आणून दिलं. चव सांगते कशी आहे. आधी डाळीचा भुरका मारते.
हम्म. असं खोबरं खोबरं आहे ना, ते अक्षरशः असं तोंडात आलं. मस्त वरण केलेलं आहे आणि पोळ्या पण अगदी मस्त मुलायम आहेत, छान भाजलेल्या आहेत, अजिबात कच्च्या नाही आहेत. चांगलं तेल वगैरे व्यवस्थित घातलेलं आहे. आता काळ्या वाटाण्याची उसळ खाऊन सांगते कशी झाली आहे ते. घट्ट आहे. वा. हम्म. हम्म. बेस्ट. काय मंडळी, यांचं ना अगदी टाइम टू टाइम आहे. म्हणजे सकाळी नऊ ते एक तुम्हाला मिसळ आणि चहा असं मिळणार. कधी कधी ते मिरची भजी पण देतात. नंतर एक वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत जेवण असतं. तीन वाजता जेवण संपतं. त्याच्यानंतर चार वाजता ते समोसे तळायला घेतात. चार ते सात तुम्हाला समोसे मिळतात. म्हणजे हे टायमिंग तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही कधी आलात ना तर यातलं काही ना काहीतरी तुम्हाला खायला मिळेल आणि इथल्या पदार्थांचा आस्वाद घेता येईल. काल गुरुवार होता आणि काल शाकाहारी जेवण होतं, ते मी मनसोक्त जेवले. पण नॉनव्हेज प्रेमींसाठी काय असतं हे दाखवायला मी शुक्रवारी पुन्हा आलेली आहे. आणि आता आपण बघूयात ताटात काय काय आहे ते. नॉनव्हेजमध्ये काय काय देता?
नॉनव्हेजमध्ये आम्ही हा रस्सा चिकनचा, हाडांचा रस्सा आहे, हा सुकं चिकन आहे आणि अंडा आहे एक, आणि दोन चपात्या आणि भात आणि कांदा लिंबू असं वगैरे.
हा हा अच्छा. हा. अच्छा, मग याच्यात अनलिमिटेड काय काय आहे?
अनलिमिटेड सगळं, भात, अंडा आणि चिकन आणि रस्सा देतो.
हा.
आणि फक्त चपाती घेतल्या दहा रुपये एक्स्ट्रा घेतो फक्त.
अच्छा, ते फक्त दोन चपात्या देतात. त्याच्या पुढे जर का चपाती हवी असेल तर दहा रुपये एक्स्ट्रा द्यायचे. पण ते चिकन सुक्कं, चिकनचा तो रस्सा, त्याच्यानंतर अंड, भात हे सगळं अनलिमिटेड देतात. त्यामुळे खाणाऱ्यांची मजा आहे की नाही. दादा, तू तुझ्या हॉटेलचं नाव खूपच युनिक ठेवलेलं आहेस, माझ्या आईची इच्छा. काय बरं कारण आहे यामागे?
माझ्या आईची इच्छा हे एक आध्यात्मिक नाव आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचे समाधान हाच आमचा आनंद, मुखातून उमटणारे बोल म्हणजे अत्यानंद. समाधान, आनंद आणि अत्यानंदातून निर्माण होणारे तुमच्या चेहऱ्यावरील सोज्वळ हास्य म्हणजे माझ्या आईची इच्छा,
अच्छा.
असं असं त्याचा अर्थ आहे.
अरे मला वाटलं तुझ्या आईची इच्छा आहे म्हणून.
ही आमची एक सिंहरी दिंडी साधन होती, त्याच्यात प्रेरणेतून हे एक हॉटेल उभारलेलं आहे.
श्रीहरी दिंडी साधना.
साधना. हो, पहिलं आम्ही ना गावोगावी जाऊन असे कुठे एका मंदिरामध्ये प्रवचन वगैरे करायचो असे एक प्रबोधनासाठी असं, त्याच्यातून हे प्रेरणा मिळाली, त्याच्यातून हे हॉटेल उभं केलं.
अच्छा. अच्छा. हम्म. वा वा, मस्त.
मॅडम, तुम्हाला कसं वाटलं घरगुती पद्धतीचं जेवण?
अतिशय सुंदर होतं. मला तर खूप आवडलं आणि मी पुन्हा नक्की येईन. चल निघू.
थांबा, तुम्हाला पान देतो. हे.
अच्छा, हो, ही तुमची सेवा आहे.
हा, काय जेवणानंतर आम्ही ना पानाची सुविधा केलेली आहे, म्हणजे एक पारंपरिक पद्धत म्हणून ही ही लोप पावली आहे ना, त्यासाठी पान पण.
हो. हो.